नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत सांगलीची स्पेशल अशी भडंग, महाराष्ट्र स्पेशल सांगलीची भडंग आपण बघणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये अशी झटपट चटपटीत स्नॅक्स अगदी होममेड आहे, तर आपण पटकन जाऊन करूया अशी सांगलीची भडंग. तर चला, I hope तुम्हालाही आवडत असेल सांगलीची भडंग. जर नसेल टेस्ट केली तर ह्या पद्धतीने घरी बनवून नक्की ट्राय करा. सांगलीला जायची काही गरज नाही, घरच्या घरी अगदी सांगलीसारखी भडंग आपण घरी करूया, कमी साहित्यामध्ये आणि अगदीच कमी वेळेमध्ये. तर आपल्याला एक खात्री पडते की आपण किंवा मुलांनी घरचं काय स्नॅक्स खाल्लेलं आहे जेव्हा आपण घरी बनवतो, आणि अगदी झटपट होणार आहे, अगदी काही वेळ लागत नाही आणि अगदी तुम्ही डाएटवर असाल तरीही एन्जॉय करू शकता. तर हे बघा, इथं मी घेतले अर्धा किलो कुरमुरे. कुरमुरे मुरमुरे जे काय तुम्ही बनवत असाल ते, हे टपुरे असतात जे भडंगसाठी वापरतात. चपटे असतात ते आपले रेग्युलर ओली भेल किंवा सुक्की भेलला वापरतात. हे भडंगचे असतात जे टपुरे असतात. एक वाटी शेंगदाणे घेतलेत अर्धा किलो कुरमुऱ्यांसाठी, आणि इथं घेतली फुटाण्याची डाळ अर्धी वाटी. कढीपत्त्याचे मस्त दोन कांड्या कढीपत्ते घेतल्या, साधारण वीस पंचवीस असतील तर ड्राय करून घेतलेत कढीपत्तेसुद्धा. आणि इथं वीस पंचवीस लसूण घेतलेले. लसूण गावरान आहे, हलका गुलाबी आहे, तुम्ही बघू शकता. ठेसून घ्यायचं आहे तर ठेसूनसुद्धा घेतलेला आहे. कसा ठेचायचा ते सुद्धा मी डिटेलमध्ये दाखवणार आहे. हे ते आहे काय सुके मसाले, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, ला पिंक सॉल्ट अर्धा चमचा, अर्धा चमचा आपला रेग्युलर सॉल्ट, व्हाईट सॉल्ट, लाल तिखट म्हणजे अगदी तिखटवाला लाल तिखट एक चमचा आणि कलरचं काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा. आणि इथं पिठी साखर घेतली आहे, सगळे फ्लेवरला एनहॅन्स करायला पिठी साखर एक मोठा चमचा. लसूण कसा ठेचायचा ते बघूया. असं कोणतेही ताट किंवा प्लेट तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला खलबत्त्यात आवडत असेल तर खलबत्त्यात ठेचा, पण मी आता प्लेटमध्ये तुम्हाला दाखवते. सोपं पडतं दिसायला, त्यामुळे खलबत्त्यात नाही दाखवत, प्लेटमध्ये दाखवत. हे बघा, अलगद हाताने असं ठेचून घ्यायचं. तुम्ही हे तुमच्या रेग्युलर कुकिंगमध्ये सुद्धा एखादी जुनी प्लेट असेल स्टीलची, त्याच्यातही असं वापरलं ठेचून मिरची, आलं, लसूण तरीही सोपं पडतं. म्हणजे अगदी खलबत्ता घ्यायचा तुम्हाला कंटाळा आला असेल तर अगदी खलबत्त्याचं वरचं असतं ना ठेचायचं रुचणं जे आपण म्हणतो ते घ्यायचं रुचणं, आणि प्लेट घ्यायची एखादी जुनी, स्टीलची घ्या, काचेची किंवा मेलेमाईनची घेऊ नका, प्लास्टिकची घेऊ नका. तर हे बघा, अशी मस्तपैकी लसूण जे ते सगळे ठेचून झालेले आहेत. हलकेसे ठेचायचे, जास्त जोर देऊ नका, ते उडतात किंवा डोळ्यावरती उडू शकतात तिखटपणा. तर हे बघा, एका वाटीत काढून घेतल्या मी. पंचवीस एक लसूण पाकळ्या असतील आणि साल पूर्ण लसणाची काढायची नाही, नुसतं देठाचा भाग काढायचा आणि साल अर्धवट तशीच ठेवायची, खूप छान फ्लेवर येतो. तर आता इथं मोठी कढई घ्यायची आहे, कोणती मोठी कढई नाही तर तुम्ही मोठं पातेलंही घेऊ शकता. इथं टाकले, पॅन गरम झाल्यावरती सगळे कुरमुरे भाजण्यासाठी.
ड्राय रोस्ट करायचे आहे. तर तुम्ही म्हणताल का, तर हलकेसे त्याला मॉइश्चर असतं किंवा ते नरम पडतात दुकानात आणलं किंवा पॅक आणलं तरीसुद्धा तुमचे कुरकुरीत असतील तर ठीक आहे, बट कुरकुरीत नसतील, थोडे सॉफ्ट झाले असतील किंवा थोडं मॉइश्चर असेल तर नक्कीच अशा प्रकारे रोस्ट करून घ्या, ड्राय रोस्ट. त्याच्याने काय होतात की छान कुरकुरीत होतात आणि जेव्हा आपण भडंग करतो ते सुद्धा कुरकुरीत होते मस्त बाजारासारखे. तर हे बघा, असे ड्राय रोस्ट केलं, अगदी दोन ते तीन मिनटं लागतात, पटकन होते कुरमुरे. आपल्याला काय रंग वगैरे बदलायचं नाही, स्लो गॅसवरती आपण हे बस भाजून घ्यायचं. कुरमुरे छान असे कुरकुरे झाले, चेक करायचं आणि काढून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये किंवा त्याच पॅनमध्ये मी तेल घेतलेले दोन ते तीन चमचे. फ्राय केलेलं तेल नाही घ्यायचं, फ्रेश तेल घ्यायचं, कारण की आपल्याला भडंग जास्त दिवस टिकवायचे, त्यामुळे. तेल छान गरम झाल्यावरती ह्याच्यात टाकले शेंगदाणे. आता गॅसची फ्लेम मात्र मीडियम आहे, अगदी स्लो किंवा अगदी फुल नाही. अगदी दहा वीस सेकंड आपण छान शेंगदाणे फ्राय करून घेतले की लगेच टाकायचे आपले ठेचलेले लसूण. तर लसूणसुद्धा अगदी दहा वीस सेकंड आपल्याला परत फ्राय करून घ्यायचे आहेत. मग टाकायचा कढीपत्ता. आता कढीपत्ता इथं अगदी ओला नाही, दीड दोन तास आधी मी त्याला धुतला आणि पंख्याखाली ड्राय केलेला आहे. म्हणजे ड्राय कढीपत्ता घ्यायचा, अगदी ओला घेऊ नका, कारण की पाण्याचा अंश ह्याच्यात आपल्याला अजिबात वापरायचा नाही. पाणी अजिबात एक थेंबसुद्धा जायला नको, ह्याची काळजी घ्या. तर कढीपत्ता छान असा फ्राय करून टाकला. तुम्ही बऱ्याच वेळा म्हणता की तुम्ही सुकलाला कढीपत्ता घेता, डी एममध्ये येतं मला मेसेज, तर इथं मी फ्रेश कढीपत्ता घेतला, कारण की आपल्याला ही जिन्नस जास्त दिवस टिकवायची भडंग, त्यामुळे. तर एअर ड्राय करायचं, पंख्याखाली सुकून घ्या एक दीड तास की ते ड्राय होतात. मग इथं कढीपत्ता छान तडतडला की टाकलं हिंग आणि सोबतच टाकली मीठ. आणि आता आपण टाकणार आहे बघा, आता हिंग टाकली, आधी मीठ टाकलेलं मी, व्हाईट सॉल्ट, पिंक सॉल्ट, हिंग, मग हळद टाकली. आता तिखटवालं लाल तिखट टाकलं आणि आत्ता टाकणार आहोत आपण कलरवालं, म्हणजे काश्मीरी लाल तिखट किंवा बेडकी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. मी इथं काश्मीरी घेतलेली आहे, छान कलर येईल. आता कलर लगेच येत नाही, कलर जसं जसं हे थंड होतं तसं तसं त्याचा कलरसुद्धा उठून येतो. आता ह्याच्यात टाकले मी पिठी साखर, जसं मी म्हटलं एक मोठा चमचा पिठी साखर. तर पिठी साखरेने छान असा फ्लेवर येतो, एनहॅन्स होतो सगळं. तर नक्की पिठी साखर वापरा. पिठी साखर आपल्याला तेलामध्येच टाकायची आहे लास्टमध्ये. गॅस बंद केलेला आहे पिठी साखर टाकून आणि मिक्स केलं आणि सगळे कुरमुरे जे वर खाली करून छान असं टॉस करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आणि थंड होईपर्यंत ह्याच भांड्यात किंवा ह्याच पातेल्यात ज्याच्यात तुम्ही करताल त्याच्यातच ठेवायचं आहे. गॅस बंद आहे जसं मी सांगितलं आणि छान ह्याला मिक्स करून घेते आणि ह्याला ह्याच्यातच थंड होऊ द्यायचं. थंड होईपर्यंत हलवू नका. बस तुम्हाला समजलं की छान मिक्स झाले की तयार आहे आता आपल्याला सर्व करायला. आपण लगेचही खाऊ शकता, काहीच हरकत नाही, कारण की ऑलरेडी शेंगदाणे आणि बाकी सगळे जिन्नस छान कुरकुरीत झाले, कुरमुरे सुद्धा छान कुरकुरीत झाले. पण जेव्हा तुम्ही कोणत्याही डब्यात स्टोअर करताल तेव्हा थंड करून ह्याच भांड्यात थंड करा आणि मग स्टोअर करा, गरम गरम स्टोअर करू नका.
भडंग आपली रेडी आहे. कधीही आदल्यामधल्या भुकेला एन्जॉय करा, मुलांच्या टिफिनमध्ये द्या. आपल्यालाही खात्री राहील की मुलांनी घरचं काय नेलेलं आहे स्नॅक्स तरी. आणि मस्तपैकी छोट्या सुट्टीसाठी हा भडंगचा चिवडा घरच्या घरी आपण पटकन केलेला आहे. अगदी दहा मिनटंही नाही लागले आपल्याला भडंग करायला. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.